नमस्कार, P10 न्यूजवर आपले स्वागत. गडचिरोली जिल्ह्यात अवैध रेती साठ्याप्रकरणी मोठी कारवाई. सिरोंचा तालुक्यात प्रशासनाने 15,665 ब्रास अवैध रेतीसाठा आणि 8 वाहने जप्त केली. याप्रकरणी तब्बल 29 कोटी 36 लाख रुपयांचा दंड प्रस्तावित. सिरोंचा उपविभागात रेती तस्करीच्या तक्रारींनंतर जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांच्या आदेशाने उपविभागीय अधिकारी कुशल जैन यांच्या पथकाने 2 ऑक्टोबरला अंकिसा माल, चिंतरेवला आणि मद्दीकुंठा येथे तपासणी केली. अंकिसा माल येथे रेती साठ्यात तफावत आढळली, तर मद्दीकुंठा येथे परवानगी नसलेल्या जागी 15,665 ब्रास रेती सापडली. याशिवाय 2 JCB, 1 पोकलँड आणि 5 ट्रक जप्त करण्यात आले. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अंतर्गत पुढील कारवाईसाठी अहवाल सादर झाला असून अंतिम सुनावणीनंतर दंड निश्चित होईल. चौकशी सुरू आहे. अधिक अपडेट्ससाठी P10 न्यूजला फॉलो करा. P10 news, तुमच्यासोबत, तुमच्या बातम्या.